इंडस्ट्रीत कोणाला डेट केलंयस नाव न सांगता? नाव नसेल सांगत ना.
इंडस्ट्रीत कुणाला डेट केलंय?
नाही.
नाही, मी नाही केलं, नाही केलं.
नाही का? म्हणजे जाणून बुजून की नाही बाबा नाहीच करायचं, लांबच राहायचं. इंडस्ट्रीतली नको डेटिंगसाठी केलं तर मग लग्नच केलंच डायरेक्ट.
हा, नाही केलंय इंडस्ट्रीत,
<laughs> पकडलं.
एक एक डेटिंग केलं. हा, जेव्हा डेटिंग सुरू केलं तेव्हा ती इंडस्ट्रीत नव्हती.
हां. हां.
डेटिंग जसं आम्ही करत होतो, जेव्हा आम्ही रिलेशनशिपमध्ये होतो तेव्हा, मग त्याच्यानंतर ती इंडस्ट्रीमध्ये आली.
हम्म.
सो हां, म्हणजे इंडस्ट्रीमध्ये केलं, पण माझ्या अशा खूप साऱ्या गर्लफ्रेंड्स होत्या अशातला पण काही भाग नाही आहे, कारण मी असा जरा एक लॉंग टर्मवाला मॅन आहे.
हम्म, हम्म, हम्म. <laughs> लॉंग टर्म रिलेशनशिपवर विश्वास आहे.
हां हां, आहे आहे. मला मी सांगू का, मला ना ते ते ब्रेकअपचा खूप कंटाळा असतो. मला मला खूप कंटाळा येतो आता ते, आता ब्रेकअप करा, मग परत नवीन कोणीतरी शोधा, मग काम कधी करायचं आपण, याच्याकडे लक्ष कधी द्यायचं, पर्सनल लाईफ जगायचं कधी, असं माझं माझं कायम होत आलेलं आहे.
बरोबर.
त्यामुळे मी कायमच एक हां बाबा टिकूया, मी रिप्लेसवाला माणूस नाही, मी रिपेअरवाला माणूस आहे. त्यामुळे मी गोष्टी जर का काही तुटलं असेल तर मी ते दुरुस्त होतंय का पहिले पाहतो. जेव्हा काहीच स्कोप नाही आहे तेव्हा बट ऑब्व्हियसली रिप्लेस होतं, पण मी टिल the end repair करत राहतो.